Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर बाप रे बाप, मुंबईला एवढा पाऊस चालू आहे ना का काय सांगू. आणि ह्या पावसात सुद्धा मी लावलाय स्टॉल. आज काय माहिती गिरायक येतं का नाही येत. तर आज ना वेळेच्या आत मी स्टॉलवरती आली बरं का. दररोज साडेआठच्या पुढे काटा जातो, पण आज आठ वाजायच्या पहिलाच मी रेडी झाली आणि आपल्या स्टॉलवरती निघून आली. तर विषय असा आहे की आज ना पाऊस आणि माझा टायमिंग खूप वेगवेगळा झाला, कारण पाऊस तर चालूच आहे पण एवढा पाऊस नाही चालू, पण आज जामच पाऊस चालू आहे. आणि मी कसं स्टॉलवरती तर येतेच येते, पण आज जरा लवकरच आली. आणि सेकंड गोष्ट म्हणजे काल होता रविवार, तर रविवारचं काय दुकान लावलं नव्हतं. विचार होता लावायचा, पण मानसी पप्पा मानसी बोलत होती नको लावू, कंटिन्यू आठ आठवडाभर काम करते तर दमून जाते, तर दमून जाते, म्हणून तू आज काय स्टॉल लावू नको, आराम कर. त्याच्यामुळे काल रविवार होता तर काल काय लावला नाही, म्हणजे कालचा फक्त आराम केला. तर जरा थोडासा पाऊस खुलला पाहिजे ताकी गिऱ्हाईक आले पाहिजेत, आणि तसे गिऱ्हाईक येतील थोड्या वेळानं म्हणा, त्यात काही वेगळं नाही आहे. पण बघते गिऱ्हाईकांच्या काय होतं, मी बोलते अशी तर समोरच्या लोकांना वाटतं मी त्यांच्याशीच बोलते का काय, ते स्माईल देतात, त्याच्यामुळे थोडासा कन्फ्यूज होऊन जाते मी. बोलते मी व्हिडिओमध्ये. आणि असं बऱ्याच वेळा होतं की मी गिऱ्हाईकाशी बोलते एकाशी, आणि समोरच्यांना म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांना वाटतं मी त्यांच्याशीच बोलते का काय, किंवा मला त्यांच्याशीच बोलायचं का काय, म्हणजे असे गैरसमज होत राहतात. नाहीतर काय होतं, मी गिऱ्हाईकासोबत बोलते की तुम्हाला काय पाहिजे, असं करून काय पाहिजे, तर समोरच्याला असं वाटतं मी त्यांच्याशीच बोलते, ते त्यांचा रस्ता सोडून माझ्याकडे येतात, बोलतात काय. तर असं बऱ्याच वेळा झालं. आणि थोडंसं कसं माणसामध्ये मध्ये म्हणजे कॉमेडी पण झाली पाहिजे, थोडं हसणं बोलणं झालं पाहिजे, ताकी जीवनाचा आनंद घेता येते छोट्या छोट्या गोष्टीमध्ये. तर माझं तसंच असतं. आज मानसी पप्पा लवकर जाणार कामावरती, कारण ते पण वेळेच्या आत घरी गेले आणि मी पण वेळेच्या आत स्टॉलवरती आली. फक्त आणि फक्त हे कशामुळे झालं तर मी लवकर उठले आणि न विचार करता न सोचता डायरेक्ट कामाला लागले, तर त्याच्यामुळे ते माझं सगळं वेळेवर झालं ह्या गोष्टी, नाहीतर अजिबात होत नाही, होऊ शकत नाही आहे. तर असो काय हरकत नाही आहे, या तुम्ही कधीतरी नाश्ता करायला. तर आज काय काय बनवलं सांगते. इडली, वडा, पोहे, सांबार, चटणी, साबुदाणा आणि चहा. कारण चहासाठी पण गिऱ्हाईक येतात ना, त्याच्यामुळे मग चहा पण बनवला. आणि आज तर काही गिऱ्हाईक आलं नाही आहे अजून, कारण आता वाजले तर साडेआठ आणि मी येऊन मला झालं असेल पंधरा वीस मिनटं झाले मला इथे येऊन. तर अजून गिऱ्हाईक आलं नाही आहे, पण येतील गिऱ्हाईक, कारण जोपर्यंत डॉक्टर आतून सांगत नाही ना नाश्ता करून या, किंवा इंजेक्शन किंवा डॉक्टरना चेकअप ह्या गोष्टी होत नाही तोपर्यंत पेशंट बाहेर येत नाही आहे. आणि डॉक्टरने एकदा का सांगितलं की तुम्ही नाश्ता करून या की रक्त घ्यायचं किंवा इंजेक्शन घ्यायचं, नाश्ता करून या की लोक पटापट नाश्ता करायला येतात मग, कारण त्यांच्याकडे ऑप्शन नसतं. तर असं काय हरकत नाही आहे. बघू आपण गिऱ्हाईकाची वाट, जेव्हा येतील तेव्हा येतील आणि आल्यावर आपलं समजून जाईल. कारण आज थोडंसं कमीच बनवलं मी, अजिबात जास्त नाही बनवलं. कारण काय होतं, जास्त बनवलं ना गिऱ्हाईक येत नाही आणि ते माझं पूर्ण नुकसानीत जातं. त्याच्यामुळे तर बिचाऱ्या लोकांना पाहते मी, येणाऱ्या जाणाऱ्यांना पूर्ण त्रासामध्ये चालतात बिचारे. छत्री, बॅग, मोबाईलवर बोलणं, एवढ्या पावसामध्ये पण लोक मोबाईलवर बोलत चालतात. आणि ह्या बिचारा गाडी साफ करतोय केव्हाचा आणि वरून पाणी पडतोय आणि तरी पण तो गा गाडी साफ करतोयच करतोय. आणि गाडी साफ केल्यावर सुद्धा त्याच्यावर पाणी पडतोय, तो डबल ते पाणी पडतोय. त्याचं केव्हाच चालू आहे हे कंटिन्यू गाडी साफ करणाऱ्याचं. रेनकोट घालून बिचारा गाडी साफ करतोय. तर काय करणार, पोटासाठी तर माणसाला काही ना काही करावं लागतं. ते काय एका दिवसाचं एका घंट्याचं नाही की चला मॅनेज करतं माणूस. माणसाला दररोज खायला लागतं, त्यासाठी दररोज काम पण करणं महत्त्वाचं आहे. मग ते काम कुठलं पण असो. तर रिक्षामध्ये गाणं वाजतंय, मला वाटतं कोणी रडतंय का. तर असं काही युनिक गोष्टी घडतात, हे पाहून थोडंसं मी कन्फ्यूज होऊन जाते. तर खूप म्हणजे लोकांचं पाहिलं ना की म्हणजे एवढं वाईट वाटतं ना, म्हणजे वेगवेगळ्या काही काही गोष्टी खूप वाईट वाटतात. विचार करून माणूस थोडासा हे होतं, काय होतं, टेन्शन येतं माणसाला की बाबा प्रत्येकाचं दुःख आहे असं कोणीच नाही की आपणच टेन्शनमध्ये आहोत. प्रत्येकजण टेन्शनमध्ये आहे. हा बिचारा तिकून गाडी पुसून झाली, आता ह्या साईडने आला आणि इथून पण पाऊस पडतोय. सारे युनिक युनिक लोक दिसत आहे पाऊस पडल्यावर. ए तर असं काय हरकत नाही, या तुम्ही कधीतरी नाश्ता करायला. तर बस आजच्या दिवशी एवढंच. बाकी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.